शाळेची मधली सुट्टी भाग चारमध्ये आज मी तुमच्यासोबत पुन्हा एकदा मुलांच्या डब्यासाठी झटपट तयार होणारा पौष्टिक पदार्थ घेऊन आली आहे. आज आपण मुलांना डब्यात देण्यासाठी रोटी टाकोस बनवणार आहोत. अगदी घरच्याच उपलब्ध साहित्यामध्ये झटपट तयार होणारा हा पदार्थ आहे. नमस्कार, मी प्रिया, Priya's Kitchen Katta मध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करत आहे. रोटी टाकोस बनवण्यासाठी इथे मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. थोडं मीठ घालून हे सुके जिन्नस आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आपण चपात्यांसाठी जसं कणिक मळतो त्याचप्रमाणे आपल्याला हे कणिक मळून घ्यायचं आहे. गरजेनुसार थोडं थोडं पाणी घालून याचं छान असं हे कणिक मी मळून घेत आहे. नेहमी चपात्यांसाठी आपण जसं कणिक मळतो त्याचप्रमाणे हे कणिक मी मळून घेतलेलं आहे. थोडं यावर तेल घालते आणि पुन्हा एकदा हे कणिक मी व्यवस्थित मळून घेते. छान सॉफ्ट असं आपलं हे कणिक मळून झालेलं आहे. थोडा वेळ आता हे कणिक मी बाजूला ठेवणार आहे. तोपर्यंत आपल्याला टाकोससाठीचं जे सारण आहे ते तयार करून घ्यायचं आहे. टाकोसमध्ये आपण जे सारण वापरणार आहोत यासाठी इथे मी दोन उकळून घेतलेली बटाटी साल काढून किसून घेतलेली आहे. यामध्ये आपल्याला बारीक चिरून घेतलेला कांदा घालायचा आहे. दोन चमचे बारीक चिरून घेतलेला कांदा घातला आहे. दोन चमचे बारीक चिरून घेतलेला गाजर घातला आहे. दोन चमचे यामध्ये उकळून घेतलेले कॉर्न घेतलेले आहेत. दोन चमचे बारीक चिरून घेतलेला सिमला मिरची घातला आहे. तुमच्याकडे कोबी असेल तर कोबी देखील बारीक चिरून यामध्ये घालू शकता. आता काही स्पायसेस घालायचे आहेत. इथे बघा, इथे मी चिली फ्लेक्स घेतलेला आहे. त्यानंतर लाल मिरची पावडर घातली आहे, धणे जिरे पावडर घेतले आहे, चाट मसाला घातला आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि एक टीस्पून यामध्ये टोमॅटो केचप घातला आहे. त्यानंतर बारीक चिरून घेतलेला कोथिंबीर घातला आहे. आता हे सर्व जिन्नस आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि इथे आपलं टाकोसचं हे सारण तयार झालं आहे. आता जे आपण कणिक मळून घेतलेलं आहे ना त्याचे आपण छोटे छोटे गोळे तयार करणार आहोत. आपण हे जे टाकोस बनवत आहोत ते थोडं लहान आकारामध्ये बनवणार आहोत. यासाठी इथे मी गोळे देखील लहान आकाराचे बनवत आहे.
तुम्ही हे टाकोस नाश्त्यासाठी जर बनवत असाल तर तुम्ही हे गोळे चपातीसाठी जेवढे आपण गोळे बनवतो तेवढे गोळे घेऊन देखील हे टाकोस बनवू शकता. जर तुमच्याकडे शिल्लक चपात्या असतील तर त्या चपात्यांपासून देखील तुम्ही टाकोस बनवू शकता. इथे बघा आपले हे गोळे तयार करून झालेले आहेत. आता याच्या आपल्याला छोट्या छोट्या पोळ्या तयार करून घ्यायच्या आहेत. तुम्ही ह्या गोळ्यांचा आकार पाहू शकता. पेढ्यांप्रमाणेच हे गोळे मी बनवले आहेत. आता सुखं पीठ लावून आपल्याला याच्या छोट्या पोळ्या लाटून घ्यायच्या आहेत. आपल्याला या पोळ्या नेहमीच्या पोळ्यांप्रमाणेच लाटून घ्यायच्या आहेत. इथे माझी ही पोळी लाटून झालेली आहे आणि अशाच प्रकारे आपल्याला सर्व गोळ्यांच्या पोळ्या लाटून घ्यायच्या आहेत. पोळ्या लाटत असतानाच मी एका बाजूला तवा गरम करण्यासाठी ठेवला होता. आता यावर आपल्याला पोळ्या शेकून घ्यायच्या आहेत. तुम्ही अशा प्रकारे एका वेळेला दोन दोन पोळ्या देखील शेकून घेऊ शकता, कारण आपल्या ह्या पोळ्या लहान आहेत त्यामुळे तव्यावर दोन पोळ्या आरामात शेकल्या जातात. इथे मी या सर्व पोळ्या शेकून घेतलेल्या आहेत. आता काय करायचं आहे, यामधली एक पोळी आपल्याला अशा प्रकारे तव्यावर ठेवायची आहे. यावर आपल्याला वरच्या बाजूने टोमॅटो केचप लावायचा आहे. माझ्याकडे हिरवी चटणी आहे तर मी हिरवी चटणी देखील यावर लावणार आहे. तुमच्याकडे हिरवी चटणी नसेल तर नाही लावली तरीही चालेल. आता आपण तयार केलेले जे सारण आहे ते यावर ठेवायचं आहे. पोळीवर सारण ठेवताना आपल्याला पोळीच्या एका भागावर आपल्याला सारण व्यवस्थित पसरून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर चीज असेल तर यावर स्प्रेड करायचं आहे. माझ्याकडे मोझरेला चीज आहे तर मी थोडे यावर घालत आहे, अगदी ऑप्शनल आहे. आता पोळीची जी दुसरी बाजू आहे, जी वरची बाजू आहे, ती अशा प्रकारे आपल्याला फोल्ड करून घ्यायची आहे आणि फोल्ड केलेली जी बाजू आहे ना आपल्याला व्यवस्थित दाबून घ्यायची आहे. वरून थोडं तूप किंवा बटर लावून घ्यायचं आहे आणि अशा प्रकारे बघा हा टाकोज आपला आहे तो मी थोडा पलटी करून घेतलेला आहे. आता या बाजूवर देखील मी थोडे तूप किंवा बटर लावून घेणार आहे. मी इथे तूप लावलेलं आहे. गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवून टाकोज आपल्याला हलके असे पुन्हा एकदा शेकून घ्यायचं आहे. वरून हलका असा सोनेरी रंग येईस्तोवर मी हे टाकोस दोन्ही बाजूने छान खरपूस असे शेकून घेतले आहे. बघा इथे आपण हे प्लेटमध्ये काढले आहे. फार पटपट ही क्रिया होते, जास्त वेळ अजिबात लागत नाही. यामध्ये आपण जे चीज घातलं आहे ते छान असं मेल्ट झालेलं आहे. चीज घालणं अगदी ऑप्शनल आहे, तुमच्याकडे चीज नसेल तर नाही घातलं तरीही चालेल. आता बघा आपण दुसरा टाकोस बनवत आहोत. पुन्हा एकदा चपाती तव्यावर ठेवली आहे. गॅसची फ्लेम एक तर बंद करा किंवा कमी ठेवा.
आता चपातीवर आपल्याला टोमॅटो केचप छान असं स्प्रेड करून घ्यायचं आहे. त्यावर मी हिरवी चटणी स्प्रेड करून घेणार आहे. जर तुमच्याकडे हिरवी चटणी नसेल तर नाही घातली तरीही चालेल. छान दोन्ही चटणी आणि सॉस व्यवस्थित मी स्प्रेड करून घेतला आहे. आता यामधलं जे सारण आहे ते आपल्याला चपातीच्या एका भागावर ठेवायचं आहे. सारण एका बाजूला छान असं पसरून घ्या. तुमच्याकडे चीज किंवा पनीर आहे ते किसून यावर घालायचं आहे. यामुळे अजून छान हा टाकोस दिसतो. माझ्याकडे हा मोझरेला चीज आहे. मार्केटमध्ये ना चीज क्यूब देखील मिळतात, ते छोट्या क्यूब्स देखील यामध्ये तुम्ही किसून घालू शकता. आता एक बाजू आपल्याला अशा प्रकारे फोल्ड करून घ्यायची आहे आणि वरून हलका असा चमच्याच्या साहाय्याने दाब द्यायचा आहे. थोडा वेळ असंच ठेवायचं आहे. आता वरच्या बाजूला आपल्याला बटर किंवा तूप लावायचं आहे. दोन्ही बाजूने आपल्याला अशाच प्रकारे बटर आणि तूप लावून घेतल्यानंतर छान असा खरपूस हा टाकोज आपल्याला शेकून घ्यायचा आहे. दोन्ही बाजूने खरपूस असे हे टाकोज आपण शेकून घेतल्यानंतर प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहे. टाको शेकवत असताना आपल्याला गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवायची आहे, म्हणजे हे टाको छान कुरकुरीत होतात. बघा मस्त असे आपले हे टाकोज दिसत आहेत, खूप छान दिसत आहे. मुलांना बऱ्याच वेळा काय करतात माहीत आहे, नजरेने खातात. त्यामुळे असे काही वेगळे पदार्थ बनवले तर मुलांना कळत देखील नाहीत की यामध्ये त्यांच्या नावडत्या भाज्या देखील आहेत आणि त्या आनंदाने आवडीने खातात. रोटी टाकोज बनवायला जास्त वेळ लागत नाही. यामध्ये आपण जे सारण घातले आहे यामध्ये आपण भाज्या चिरून किसून घातलेल्या आहे. हा सगळा भाग तुम्ही आदल्या दिवशी देखील करू शकता. यामुळे टाकोज बनवण्यासाठी जास्त वेळ लागणार नाही. शिवाय हे टाकोज शिल्लक चपात्यांपासून देखील आपण बनवू शकतो. मुलांच्या टिफिनसाठीच नाही तर एरवी नाश्त्यासाठी देखील तुम्ही हे टाकोज बनवू शकता. तुम्हाला माझी आजची ही हेल्दी आणि टेस्टी रेसिपी कशी वाटली हे मला नक्की कमेंट्सद्वारे कळवा आणि ही रेसिपी आवडली असेल तर या रेसिपीला एक लाईक नक्की करा आणि अशाच नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी Priya's Kitchen Katta ला सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन आहे त्यावर क्लिक देखील करा. नमस्कार.